हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर हे बघा, आता झालेली आहे माझी इकडं भाजी. भाजी फोडणी घातलेली आहे. इथं मध्ये दूध खीर बनवली, इकडे राईस शिजतोय आणि इथे पीठ मळून ठेवलं आहे. बघा, पीठ मळून ठेवले. आता मला इकडे राडा पडलेला आहे, भांडे घासायचे, बेसिंग क्लीन करायचे आणि असं सगळं म्हणजे चालू आहे. आज क्लिनिंगचं काम आहे शनिवार असल्यामुळे. तर टॉयलेट, बाथरूम, हे बेसिंग, हँड बेसिंग म्हणजे तिथलं हात धुवायचं बेसिंग, हे किचनचं बेसिंग, टॉयलेट बाथरूम, लाद्या पुसणं, हे सगळं काम मला आता स्टार्ट करायचं आहे. त्यामुळे मी तुम्हाला म्हटलं ब्लॉगला सुरुवात करून तुम्हाला दाखवूया की पहिली मी स्वयंपाकाची पूर्ण तयारी करून ठेवली, जेणेकरून नंतर जास्त किचनमध्ये गरम होतं त्यामुळे. आणि आज बरंच काम आहे. तर हे बघा, इथे चिमणीचं सुद्धा क्लिनिंग करायच्या जाळ्या. तर बघू आज जमते का कधी जमते ते, परंतु आत्ता तरी ही मिक्स भाजी आहे. तुम्हाला वाटत असेल काय आहे, तर आलू आणि शेवग्याची शेंग, त्याच्यात वांगे नव्हते. ह्या तिन्ही मिक्स मला भाजी आवडते. तर आज वांगे नव्हते, बटाटा आणि बस शेवग्याची शेंग मिक्स केली. आणि दूध खीर माझ्या मुलाला अतिशय आवडते. आज दूध जास्ती राहिलं होतं म्हणून मी हे केले. आणि इकडे राईस, ह्या भाजीसोबत राईस तर पाहिजेच असतो. आणि पोळ्यांचं पण पीठ मळून ठेवलेलं आहे. तर अशी आहे आजची सुरुवात. आणि इकडे आता हे पाणी भरून ठेवले ना, हे पाणी मला भांडे आणि बेसिंग क्लिनिंग करण्यासाठी ठेवलेले. तर चला आता स्टार्ट करते मी, भेटू पुढे. हे भांडे. हॅलो फ्रेंड्स, हे बघा पूजा झालेली आहे फायनली. मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय कामं आवरलं आणि आणखीन काय काय कामं राहिलं, बरंच राहिले. दिवा घासायला ठेवला आहे, त्यामुळे आज असा दिवा लावलेला आहे. तर हे बघा, आता पूजा सगळी आवरली आहे. फुलं नाही आहेत त्याच्यामुळे एवढं व्यवस्थित वाटत नाही, पण चला जसं असेल तसं. काय करणार, बाहेर गेलेच नाही फुलं आणायला आणि मुलाला वेळ नव्हता त्यामुळे. तर चला आता मी बेसिंग वगैरे क्लीन केले, भांडे आवरले ते दाखवते किचनमध्ये. तर हे बघा, हे पण बेसिंग मी क्लीन करून घेतले, पण बोरिंगच्या पाण्यामुळे हे बघा असे डाग पडत आहेत ह्याला. तरी लाल हरपिकनं घासले, पण हरकत नाही, जाऊ द्या, जसं निघाले तसं निघाले, असंच निघतं ते. आणि पाण्याचे डाग पडतात तिथे, तर काय करणार, बोरिंगचं पाणी म्हटलं की असंच होतं. तर हे पण क्लीन करून घेतले, बाथरूम पण क्लीन केले, पण आता बाथरूम नाही दाखवत, टॉयलेट बाथरूम काही दाखवायची थोडी ना जागा असते, बरोबर की नाही. तर चला, तर हे बघा बेसिंग क्लीन करून घेतले पूर्ण. इथेही बघा कसे डाग पडलेले आहेत. हे ना बोरिंगच्या पाण्यामुळे डाग पडले आहेत. हे बघा, हे बोरिंगच्या पाण्यामुळे डाग पडत आहेत. आणि हा माझा कॉर्पोरेशनचं पाणी येतं, इथे बोरिंगचं डेलीचं पाणी येतं आणि इथं स्टोरेज टाकीचं पाणी येतं. त्यामुळे हे तीन तीन कनेक्शन नळ आहेत इथे. तर हे बघा बेसिंग असं घेतलं आहे क्लीन करून. खूप हात दुखतो यार, पण आता काय करणार.
तरी व्यवस्थित झालेलं नाही आहे आणि खूप खराब व्हायला लागले हे भांडं बोरिंगच्या पाण्यामुळे. पण आता हरकत नाही, काय करणार. त्यामुळे भांडे पण असे होऊ नयेत म्हणून मी असं पातेलं मध्ये पाणी घेते पिण्याचं आणि त्याच्यामध्ये हे करते. म्हणजे आधी पहिले ह्या नळाने धुते बोरिंगच्या आणि नंतर विसळून ह्या पाण्याने ठेवते. म्हणून हे बघा माझ्या भांड्यांना असं डाग वगैरे दिसत नाही आहेत. दिसत आहेत का तुम्हाला डाग? बोरिंगच्या पाण्याने धुते आणि नंतर ह्या पातेल्यातल्या पाण्याने विसळून ठेवायचे, म्हणजे निशाण पडत नाही आहेत. तर इकडं भाजी झालेली आहे, मध्ये इथं दूध खीर बनवली आहे, राईस बनवला आहे, पीठ मळून ठेवले. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. तर चला, हे आज असं क्लिनिंग आणि हे लादी वगैरे हे बघा पुसून घेतली, सगळं क्लिनिंग करून घेतलं आहे बघा. पूर्ण सगळीच चौकडनं लादी पुसून घेतली, हॉल बेड वगैरे सगळं पूर्ण क्लीन केले. तर चला आता मस्तपैकी पोळ्या बनवूया आपण. तर चला फ्रेंड्स, आता आपण बनवूया पोळ्या. आणि इकडे बघा मिनी फॅन लावून ठेवलं आहे मी, खूप गरम होतं. तो चार्जिंग केला ना की 2 तास चार्जिंग केला की कमीत कमी 1 तास तरी चालतो. हे बघा दिसत असेल तुम्हाला, थोडंसं असं फिरवलं की कमीत कमी चेहऱ्याला हवा लागते, गॅसला हवा लागत नाही, मग गॅस विजत नाही आहे. आणि वरचा फॅन मी त्यासाठी लावत नाही आहे की गॅस विजतो आणि त्याला क्लीन करायला खूप ऑइल वगैरे खेचून घेतो, त्याच्यापेक्षा मग हा छोटासाच आपल्या फेसला फक्त गरम होऊ नये म्हणून. तर आता पोळ्यांची बघा मी तयारी कशी करून ठेवली, मी तुम्हाला दाखवते. इकडे गॅस गरम केला आहे, इथे बघा, थांबा एकच मिनिट, तुम्हाला दिसणार नाही आहे. इथे बघा दिसल्या का? हे असं सगळं पोळ्यांचं म्हणजे पूर्ण तयारी करून ठेवायची. आणि कसं म्हणजे गॅस पण जळत नाही आणि हे पण होत नाही, काय म्हणतात, पोळ्या पण करपत नाहीत. पटपट लाट इकडं हे लाटीपर्यंत तिकडं ती शेकता येते. आणि हा माझा अलीकडचा गॅस मोठा आहे आणि त्या मोठ्या गॅसमुळे इतक्या पटकन करपतात त्या पोळ्या, म्हणून मग मी काय करते, असं सगळं रेडी करून ठेवते. पोळ्या लाटून मध्ये तेल वगैरे लावून फोल्ड करून ठेवते आणि मग नंतर नुसतं लाटते आणि शेकते पटापटा, म्हणजे होऊन जातात. तर मी ही अशी तयारी करून ठेवलेली आहे, तुम्हाला कसं वाटलं सांगा. हे बघ, बघितलं, असं सगळं तयार करून घ्यायचं आणि नंतर नुसत्या पटपट लाटायच्या आणि शेकायच्या. <laughs> तुम्ही म्हणसाल काय हे करते, मग काय करणार, पटापट आवरायचं असतं. आणि ही आता मला रोजची सवय झालेली आहे, त्यामुळे मग मी असंच करते. तर चला मी तुम्हाला पोळ्या लाटत लाटत तुमच्याशी गप्पा मारते. एकदम फेसवर हवा लागते, इकडे नाही ना लागत.
खाली करता येणार नाही आहे, पोळी लाटताना दाखवता येणार नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते की पोळी कशी आणि केवढ्या साईजची होते आणि मी पोळ्या कशा लाटते. तर आता वाजलेले आहेत 1:30 1:45 झालं दुपारच्या आणि आत्ताशी मी पोळ्या लाटते, कारण की कामच खूप होतं आणि आंघोळ मेन म्हणजे आंघोळ केल्याच्या नंतर मी बरेच पूजा वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर जरा वेळ बसले, थोडंसं रिलॅक्स झाले आणि मग नंतर म्हटलं आता पोळ्या लाटूया, कारण की पोळ्या लाटणं खूप गरजेचं आहे. मुलगा येईल जेवायला आणि मीही 1:30 2, जास्तीत जास्त 2पर्यंत जेवण करत असते, परंतु घरी असले की होतो लेट, त्याच्यामुळं तर बरेच कामं आहेत मला. चिमणीचं जाळ्या क्लीन करायच्या राहिल्यात, खूप ऑइल खेचले त्यांनी आणि बरेच दिवस झाले मी क्लीन केलेले नाही आहेत. आज आता ती भिजायला घालते. हे झालं ना की पाणी गरम करावं लागेल त्याला आणि ते भिजायला ठेवाव्या लागतील जाळ्या. काय होतं, दोन म्हणजे पोळ्या आज पीठ जास्ती मळलंय, कसं आज कुणी कुणी ना कुणी जर आलं तर आपल्याकडे असायला पाहिजे, एक व्यक्ती तरी आपल्याकडे जेवला पाहिजे. आता आज मी घरी असते ना, माहिती आहे ना, तर कुणी ना कुणी येतं आणि मग ते आपण आलं आणि जेवा वगैरे म्हटलं आणि ते जर जेवायला बसले तर कारण देणार काय. त्यामुळे मग मी काय करत असते, शनिवार रविवार माझ्याकडे सहसा थोडा स्वयंपाक जास्तीचा बनवत असते. जरी राहिलं तरी आम्ही जर टाकून देत नाही, मी रात्री शिळं जेवण जेवते, म्हणजे तेच मुलासाठी फक्त ताजं बनवते आणि मी माझ्यासाठी जे आहे ना ते गरम करून खाते, मी फेकून देत नाही. तरी पण ह्या महिन्यामध्ये माझं अन्न एवढं वाया गेले, मला एवढं कचऱ्यात टाकावं लागले, कारण फक्त आणि फक्त तब्येत खराब असल्यामुळं. मुलाची अधूनमधून तब्येत सारखी खराब व्हायची आणि किंवा तो बाहेर जेवलेला असायचा आणि घरी बनवलेलं जेवण तुम्हाला माहिती आहे उन्हाळ्यामध्ये जेवण खराब होतं, भाकरीला तार चढते, पोळ्यांना पण तार चढते आणि भाज्या तर विचारूच नका, लगेच खराब होतात. त्यामुळे ह्या महिन्यामध्ये इतकं बेकार परिस्थिती झाली माझी की अन्न खूप मला टाकून द्यावं लागलं. मला खूप असं म्हणजे राग आला.
की यार कधीच नाही, पण ह्या महिन्यामध्ये माझ्याकडून अन्न खूप वेस्टेज गेलं आणि ते फक्त मुलाच्या चुकीमुळं. का तर तो एकतर बाहेर तर खाऊन यायचा, कधी मग तब्येतच माझी खराब आहे मम्मी असा म्हणायचा. त्यामुळे ना मला त्याच्यामुळं अन्न वाया गेले माझं बरंच. एकतर एवढे महागाचे आहेत गहू वगैरे सुद्धा, 45 रुपये किलो आहेत. 55 रुपये किलोनी मी गहू आणले होते मागच्या वर्षी, एकदम स्टोरेज केलं होतं. आता हे डीमार्टमध्ये कसे थोडे स्वस्त असतात. तर मी आता ह्या वेळेला गहू आणताना तुम्हाला दाखवेलच की इथं खरंच काय प्राईस येतात. ज्वारी तर माहितीच आहे तुम्हाला, 60 रुपये ज्वारी किलो आहे. आणि मला म्हणून वाटोळं करू वाटत नाही, स्वस्त असो किंवा महाग असो, पण अन्न वाटोळं नाही झालं पाहिजे. आणि मी संध्याकाळी शक्यतो मी एवढे जरी दमलेले असले ना तर आम्ही स्वयंपाक ताजाच बनवून खातो. असं म्हणजे नाही का सिटीमधल्या बायकांसारखं नाही आहे की त्या कशा करतात तुम्हाला माहिती आहे की म्हणजे ना पोळ्या सकाळीच बनवून ठेवतात आणि संध्याकाळी भाजी बनवली तर बनवतात, नाही तर असंच म्हणजे नाही का शिळं जेवण जेवतात. शिळं जेवण म्हणजे एवढं काही काही तर जॉबला सुद्धा जात नाही, घरी असतात तरी सुद्धा फक्त आणि फक्त आराम करायला, ह्याच्या त्याचे कुटाणे करायला, गप्पा मारायला, ह्याच्यासाठी बायका सकाळीच पोळ्या टाकून ठेवतात आणि संध्याकाळी. आणि मी ना एवढं थकून येते, ही करते, तरी सुद्धा मी कधीही माझ्या घरी म्हणजे असं शिळं राहिलं तरच आम्ही शिळं जेवण जेवतो, नाही तर शक्यतो शिळं जेवण म्हणजे जाणून बुजून जास्तीचं करायचं कंटाळ्यामुळे आणि ते शिळं खायला घालायचं, असा प्रकार मी करत नाही. मला अशी सवय नाही आहे. कारण ना आम्ही गावाकडे बघायचो, शेतामध्ये दिवसभर बायका नाही तेवढं काम करतात, कष्ट करतात, तरी पण त्या संध्याकाळी 7-8 वाजता घरी आल्याच्या नंतर चूल पेटवून स्वयंपाक करतात आणि ते ताजं जेवण जेवतात. आणि आपण घरी असतो तरी पण आपण शिळं जेवण जेवतो. मग श्रीमंत कोण आहे आणि गरीब कोण आहे विचार करायचा फक्त या गोष्टीवर. तुम्ही ताजं जेवण जेवलं पाहिजे. ताजं जेवण, अन्न, आपण एवढं सगळं कष्ट करतो कशासाठी? अन्नासाठी. आणि जर अन्नच आपल्याला व्यवस्थित वेळेवरती जर चांगलं भेटत नसेल तर मग उपयोग काय, बरोबर ना? केस चेहऱ्यावर आले की मला खास सुटते, वळवळ वळवळ होते. बघा बघा आता मला चेहऱ्यावरती कसं खाज सुटल्यासारखी झाली.
मी खूप अशा बायका बघितलेल्या आहेत आणि ऑलरेडी माझ्या घरात पण चालायचं ते. माझी सासू ना फक्त आणि फक्त बायकांसोबत 3-3 घंटे गप्पा मारायला भेटाव्या म्हणून ना स्वयंपाक सकाळीच पोळ्या बनवायला लावायची बाईला. पोळ्या सकाळीच बनव, बाई होती तरीसुद्धा. मग नंतर नंतर मी बंद केलं की नाही, तुम्हाला कंटाळा येतो तर तुम्ही नका करू, पण ती असते ना तिला बनवू द्या. मग मी ती म्हणजे तेव्हापासून आमच्याकडे ताजं जेवण रोजच्या रोज. कारण ना मी माझ्या वहिनीला पण बघितलं होतं, ती बिचारी शेतात कामाला जायची आणि ना संध्याकाळी किती 7:30 वाजायचे तिला घरी यायला. त्याच्यानंतर चहा पाणी तिथून तयारी राहायची स्वयंपाकाची आणि ती ताजं जेवण बनवून जेवायला घालायची. आणि मला असं वाटायचं यार आपण घरी असतो आणि आपण घरी असून सुद्धा ताजं जेवण नाही खात, बरोबर की नाही? सकाळी शिळं बनवून ठेवायचं आणि मस्त ह्याचे त्याचे धुणे धुवत बसायचे, ह्याच्या त्याचे कुटाणे करत बसायचे. कोण सांगितले? त्याच्यापेक्षा तुम्ही मस्त खा, स्वस्त राहा. कशाला म्हणते मी, त्यासाठीच म्हणते मी. मी माझ्या घरामध्ये शक्यतो म्हणजे आम्ही जेवण ताजंच पाहिजे असतं आणि मी ताजंच बनवते. मी कंटाळा करत नाही. माझी तब्येत जरी खराब असली ना तरीसुद्धा मी कंटाळा करत नाही. मी रडल पडल झोपन पण पहिला स्वयंपाक बनवल असं. बाकीची कामं राहिली तरी चालतील आणि बाकीची कामं ठेवल मी, पण मी स्वयंपाक कधीच ठेवत नाही. आता आज हे सगळं इथे इथे आणि इथे प्रॉब्लेम आहे म्हणूनच मी मशीन घेतली होती. माझा हात दुखायचा कपडे धुतले की मला तो त्रास व्हायचा म्हणून मी वॉशिंग मशीन घेतली होती की कपडे धुतले की मला त्रास व्हायचा. आणि तोच प्रॉब्लेम आता मला पाण्यामुळे आलाय. कपडे मला हाताने धुवावे लागतात ना, तर मला परत हाताचा प्रॉब्लेम सुरू झाला आहे. त्यामुळे हे क्लिनिंग करायचं म्हटलं ना की माझा हात खूप दुखतो परत दिवसभर आणि असा ठणकतो तो हात, सूज पण येते तिथे. ह्या वेळेचे कदाचित मला गहू चांगले लागलेले नाहीये, कारण पोळी अशी कडक येते, पोळी अशी सॉफ्ट राहत नाहीये. आणि शेतगहू ते शेतगहूच असतात, त्याच्या पोळ्या किती सुंदर होतात ना, साध्या पोळ्या पण खूप सुंदर होतात. मला तर खूप आवडतं तो गहू, भले त्याच्यामध्ये थोडी फार घाण असते पण नाही का असे पोळ्या खूप मस्त येतात. आणि हे काय 45 रुपये देऊन सुद्धा 40 रुपये, 44 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, लास्ट गहू 55 रुपये, तरी सुद्धा पोळी अशी येणार नाही शेतगव्हासारखी.
मी तुम्हाला आवाज येणार नाही आहे म्हणून चिमणी चालू केलेली नाही आहे. काल व्हिडिओ आला नाही आहे. मी काल त्याच्या म्हणजे नाही का काय झालं होतं, थोडासा प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे मी काल ना शूटच नाही केलं. हे बघ, झाली आता फायनली. छोटीशी पोळी आहे, लाटून घेते. बघितलं किती पटकन पोळ्या होतात, खूप पटकन होतात. हे बघ, दिसली का? असं करून ठेवलं ना की वेळ नाही लागत पोळ्या पटापटा बनवायला. तर चला, पोळ्या झालेल्या. मी तुम्हाला आता इथलं आवरते आणि नंतर जाळ्या काढून क्लिनिंगला मी कशा टाकते ते तुम्हाला दाखवते. चला तर ह्या बघा फ्रेंड्स, हे बघा पोळ्या झाल्या बनवून. ही सगळ्यात लास्टची थोडी कडक शेकली आणि ह्या बघा खालच्या पोळ्या, एवढी साईज असते पोळ्यांची. हे बघा, अशा पोळ्या बनवून ठेवल्यात. आता त्या पोळ्या झाकून ठेवते, भाजी दाखवते तुम्हाला. हे बघा, काळ्या मसाल्याची भाजी कशी होते आणि मला काळ्या मसाल्याच्या भाज्या का आवडतात हे याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या. हे बघा, झाली ना मस्त.
हे बघा, खूप अशी छान तरी पण येते आणि टेस्ट पण येते. राईस वगैरे सगळं बनवून झालेलं आहे. आता फायनली इथं पाणी उकळायला ठेवले आहे बघा. याच्यात ह्या पाण्यामध्ये मी टाकली व्हील पावडर. आता ह्या आपल्याला जाळ्या काढायच्यात, वरच्या चिमणीच्या ह्या जाळ्या काढायच्यात ह्या, आणि क्लीन करायच्या. म्हणजे गरम पाण्यामध्ये भिजायला ठेवायचं 1-2 तास आणि मग क्लीन करायच्या. तर आता हे जे पाणी उकळलं ना ते पाणी ओतायचं त्याच्यावरती. तर मी तुम्हाला जाळ्या कशा काढतात हे दाखवते पहिले. तुम्हाला दिसते का ह्या जाळ्या कशा काढतात, तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले इथलं सगळं उचलून ठेवते. झाकलेलं आहे म्हणा तरी पण उचलून ठेवते. हे बघा, इथं बटन आहे, हे बटन असं प्रेस करायचं आणि हे काढायचं खाली. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते की हे किती तेल असं तेल ओढलेलं असतं. हे ह्याला क्लीनला ठेवायचं. हे बघा, हे जे बटन आहे ना, हे बटन असं हे केलं की जाळ्या निघतात, ह्या अशा काढायच्या. तर हे बघा तेल, मी सतत लवकर लवकर क्लीन करते ना म्हणून जास्त हे होत नाही, नाहीतर खूप तेल घेतात. हे बघा, बाहेर तेल यायला लागलं, दिसतंय का तुम्हाला बाहेर तेल आलेलं? हे बघा असं आहे. तर आता हे पटकन उकळलं ना आपण की टाकून घेऊया गरम पाणी त्याच्यावरती आणि मग हे होऊन जाईल ते. आता मी फॅन बंद केलाय, गरम व्हायला लागले बघा, कारण इथेही गॅस फास्ट आहे. याच्यावरती आपण भिजायला टाकू, मग जेवण करायला घेऊ. जेवण वगैरे केल्याच्या नंतर हे भिजल 2 तासात आणि नंतर क्लिनिंग करेल मी. आणि क्लीन केल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवेल त्या कितपत क्लीन होतात. पण इथे बघा तेल दिसत असेल ना तुम्हाला, हे बघा हे तेल सगळं हे तेल बाहेर आलेलं हे बघा दिसतंय ना. तर असं हे तेल बाहेर येतं आणि ह्या साईडनं तर बघा तुम्ही कसली घाण होती जाळी. त्यामुळे हे एक काम एक्स्ट्राच आहे. आपण हे घरात ऑइल उडतं म्हणून चिमणी लावतो, परंतु ही क्लिनिंगला पण खूप जीव खातात. आता ही पूर्ण चिमणीसुद्धा मला क्लीन करून घ्यावी लागेल. हे मला तुम्हाला दाखवता येणार नाही, पण आता काय करू, जाऊ द्या. जेव्हा मी स्टँड आणल ना तेव्हा मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन. खूप गरम व्हायला लागले, बापरे.
पाणी उकळत आहे, आपण भेटू एकच मिनिट. बघितलं का पाणी किती उकळलं? आता असलं उकळतं पाणी फेकायचं त्याच्यावरती, ह्या जाळ्यांवरती ते उकळतं पाणी ओतायचं. दिसलं कसलं पाणी निघालं? ह्या अशा आता भिजत ठेवायच्या आणि मग नंतर क्लीन करायच्या, त्या घासून घ्यायच्या थोडं ब्रशने वगैरे असं क्लीन करायचं. टूथपेस्टने, ब्रश आपण दात घासतो त्या ब्रशने थोडंसं घासायचं. मी तुम्हाला दाखवेल. आणि चला आता इथे बघा मी जेवायला वाढून घेतलेलं आहे. तर ही आहे दूध खीर, ही आहे बटाटा आणि शेवग्याची शेंग मिक्स, राईस, पोळी. तर शेंगदाण्याची चटणी पण आहे, पण मला नाही खायची, म्हणून मी आता एवढं जेवण वाढून घेतलेलं आहे. तर चला, आजचा हा म्हणजे मेनू पण कसा वाटला आणि व्हिडिओ पण कसा वाटला हे नक्की सांगायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या जेवायला मस्तपैकी. आणि परत मी विसरते या जेवायला म्हणायचं, म्हणून मी डबल म्हटले असेल किंवा मग आज फर्स्ट टाईम म्हणते, परत अजून म्हणते या जेवायला. आणि तुमचा इतका अनमोल वेळ दिला माझा व्हिडिओ बघण्यासाठी, त्याबद्दल खूप सारे धन्यवाद. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.